च्या हत्येचा कट रचण्यात आला होता आणि असा आरोप जरांगेंनी धनंजय मुंडेवर केला. या संदर्भात आरोपींना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. जरांगेच्या हत्येचा कट रचणाऱ्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दोन्ही आरोपींना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आरोपी अमोल खुने दादा गरुडला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आरोपीचा फोटो आपण स्क्रीनवर पाहतोय आणि हाच तो आरोपी आहे. जरांगे पाटलांच्या हत्येचा कट रचण्यात आला होता. जरांगे पाटलांनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन या माणसांची नावे उघड केली होती आणि हा दुसरा आरोपी ज्यांनी जरांगे पाटलांच्या हत्येचा कट रचला होता. जरांगेच्या हत्येचा कट रचणाऱ्यांना आता पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दोन्ही आरोपींना आता पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. त्यामुळे आपण पाहतोय की जरांगेच्या हत्येचा कट धनंजय मुंडे यांनी रचलेला होता आहे. जरांगे पाटलांच्या हत्येचा कट रचण्यात आला होता. जरांगे पाटलांनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन या माणसांची नावे उघड केली होती आणि हा दुसरा आरोपी ज्यांनी जरांगे पाटलांच्या हत्येचा कट रचला होता. जरांगेच्या हत्येचा कट रचणाऱ्यांना आता पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दोन्ही आरोपींना आता पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. त्यामुळे आपण पाहतोय की
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाहण्यास विसरू नका. गावगाडा ते मराठवाडा, राष्ट्र महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, नात्याचा अनुबंध ते कोकण, न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ, समस्या असो की अडचण, उत्साह असो की आनंदाचा क्षण, क्षणात आपल्या दारी महाराष्ट्राचा.